श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित सिद्धेश्वर कन्या प्रशालेत एक झाड एक विद्यार्थिनी उपक्रम राबवण्यात आला. जिल्हा परिषद सोलापूर प्राथमिक शिक्षण मंडळाच्या उपशिक्षणाधिकारी रुपाली भावसार, मुख्याध्यापिका संगीता गोटे, पर्यवेक्षक सुनीता वाले यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रशालेतील विद्यार्थिनी, वर्ग शिक्षिका सारिका थोबडे, सुनीता मिठारी, गर्ल गाईड प्रमुख सावित्री कोळी, क्रीडा शिक्षक गुरुसिद्ध होर्तीकर, रिजवान पठाण, कुशल घागरे, विद्यार्थी, पालक यांच्या समवेत गर्ल गाईड ऑफिस येथे वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी नारळ, कडुलिंब, बदाम, चिंच, वड, पिंपळ, उंबर या रोपांची लागवड करण्यात आली. या उपक्रमात 130 विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवला. तर कुमारी मयुरी मोटे नववी अ व कुमारी सृष्टी पाटील आठवी ब या विद्यार्थिनींनी वृक्षाचे महत्त्व, वनस्पतींचे उपयोग, वृक्षांवरील घोषवाक्य, वृक्ष लागवड काळाची गरज या विषयावर मनोगत व्यक्त केले.
जिवंत आहोत ते आपण झाडामुळे. झाड आपल्याला खूप काही देतं. झाड आपल्याला खूप काही देतं. झाड आपल्याला अन्न देतं, फूल देतं, पाणी देतं. झाडामुळेच पाऊस पडतो आणि पाऊस पडला तरच आपण जिवंत राहू शकतो. झाड आपल्याला अन्न देतं. अन्नाशिवाय आपण जगू शकत नाही, पाण्याशिवाय जगू शकत नाही. सगळं मूलभूत निवारा सगळं आपल्याला झाडच देतं. झाड, लोक काय करतात, झाड लावतात, त्याचं पालनपोषण करत नाही. झाड लावणं इतकंच आपली कर्तव्य नाही. झाड लावून त्याला वाढवणं, त्याचं पालनपोषण करणं, त्याला काय हवं नको ते देणं, ते झाड त्याची आपण काळजी घेतली पाहिजे. आणि झाड लावून नुसतं झालं नाही, काम नाही, काम संपलं असं समजायचं नाही. झाड लावून त्याचं पालनपोषण करायचं आणि त्याची निगा राखायची, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि सगळ्यांनी झाडे लावा, झाडे जगवा.